नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनल BK MP स्टडीमध्ये. तर मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजेच MPSCचे मित्रांनो ड्रग इन्स्पेक्टरसाठी म्हणजेच औषध निरीक्षक गट ब यासाठी मित्रांनो 109 जागांसाठी मित्रांनो भरती निघाली आहे, जाहिरात निघालेली आहे. तर पहा मित्रांनो, यासाठी शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे, किती जागा आहेत, याची वेतन श्रेणी काय आहे, सर्व तुम्हाला माहिती सांगणार आहे, परीक्षा शुल्क किती आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशाच मित्रांनो माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही संपूर्ण तुम्हाला PDF पाहिजे असेल तर मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला टेलिग्राम चॅनलची लिंक देत आहे. तर पहा, महाराष्ट्र शासनाच्या वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाकडून प्राप्त मागणी पत्रानुसार वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाच्या आधिपत्याखालील आयुक्त अन्न व औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या कार्यालयातील औषध निरीक्षक म्हणजेच मित्रांनो drug Inspector गट ब अन्न व औषध प्रशासन संवर्गातील 109 मित्रांनो जागांसाठी ही जाहिरात आहे. तर उपलब्ध पदसंख्या 109 आहे. तर प्रवर्गानुसार पहा किती जागा आहेत. अनुसूचित जातीसाठी मित्रांनो 16 जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी 12 जागा आहेत, तर विमुक्त जाती अ साठी जागा नाही. तर भटक्या जमाती ब साठी मित्रांनो दोन जागा आहेत, भटक्या जमाती क साठी 7 जागा आहेत, भटक्या जमाती ड साठी 2 जागा आहेत, विशेष मागास प्रवर्गासाठी 1 जागा आहे, सामाजिक आणि शैक्षणिक मागास वर्ग यासाठी 11 जागा आहेत, तर आर्थिक दुर्बल घटकासाठी 11 जागा, तर इतर मागास वर्गासाठी 14, तर एकूण आरक्षित मित्रांनो पदे 76 आणि अराखीव खुल्या प्रवर्गासाठी मित्रांनो 33 जागा आहेत आणि अशा मित्रांनो एकूण 109 जागा आहेत. तर पहा नंतरचा मित्रांनो महत्त्वाचा जो पॉईंट आहे, तर फॉर्म भरायची जी डेट आहे, तर अर्ज सादर करण्याचा कालावधी दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी मित्रांनो चालू होईल फॉर्म भरायला. तर दिनांक 21 ऑगस्ट 2025 लास्ट डेट असेल. तर पहा मित्रांनो, यामध्ये जे लागणार आहे, तर यामध्ये महत्त्वाचा पॉईंट पहा, प्रस्तुत संवर्गाकरिता सन 2025-26 या आर्थिक वर्षाचे उन्नत आणि प्रगत व्यक्ती गटात मोडत नसल्याबाबतचे प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य राहील. तर 25-26चे दिलेलं आहे यामध्ये, ही मित्रांनो महत्त्वाचा पॉईंट आहे. तर प्रस्तुत संवर्गाकरिता आर्थिक दुर्बल घटकाचा दावा केलेल्या उमेदवारांनी सन 2025-26 या आर्थिक वर्षाचे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाचे प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य राहील. तर मित्रांनो यासाठी EWSसाठी 2025-26 या आर्थिक वर्षाचे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाचे प्रमाणपत्र लागेल. तर नंतरचा पहा मित्रांनो वेतनश्रेणी, यामध्ये वेतनश्रेणी जी आहे या पदासाठी तर 41,800 मित्रांनो ते रुपये 1,32,300 अधिक नियमानुसार अन्य भत्ते अशी मित्रांनो याची वेतनश्रेणी आहे. अतिशय चांगली वेतनश्रेणी आहे. तर यासाठी पात्रता भारतीय नागरिकत्व लागेल. तर वयोमर्यादा पहा यामध्ये, तर वयोमर्यादा गणन करण्याचा दिनांक दिनांक 1 नोव्हेंबर 2025 आहे. तर किमान अमागास मागासवर्गीय आर्थिक दुर्बल घटकासाठी किमान वय मित्रांनो 18 वर्ष असेल. तर कमाल पहा सर्व प्रवर्गासाठी किती वय आहे. राखीव खुल्यासाठी 38 वर्ष, मागासवर्गीय आर्थिक दुर्बल घटक अनाथ यांच्यासाठी 43 वर्ष, तर प्रावीण्यप्राप्त खेळाडूसाठी मित्रांनो, अराखीव खुल्या प्रवर्गासाठी आणि मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक, अनाथ यांच्यासाठी 43 वर्ष दिलेलं आहे. तर माजी सैनिक, आणीबाणी व अल्पसेवा राजनिष्ठ अधिकारी यांच्यासाठी सैनिकी सेवेचा कालावधी अधिक 3 वर्ष असेल. तर दिव्यांग उमेदवारासाठी मित्रांनो, वयोमर्यादा 45 दिलेली आहे. तर यामध्ये शैक्षणिक अर्हता पहा. तर शैक्षणिक अर्हता, यामध्ये शैक्षणिक अर्हता passes a degree in pharmacy or pharmaceutical science or medicine with specialization in clinical pharmacology or microbiology. यामध्ये मित्रांनो, ही शैक्षणिक अर्हता लागेल तुम्हाला. तर शैक्षणिक अर्हता गणन करण्याचा दिनांक प्रस्तुत जाहिरातीस अनुसरून अर्ज सादर करण्यासाठी विहित केलेल्या अंतिम दिनांकास संबंधित शैक्षणिक अर्हता धारण करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, यामध्ये जे फार्मसीचे विद्यार्थ्यांची ज्याची डिग्री झालेली आहे त्यांच्यासाठी एक मित्रांनो सुवर्ण संधी आहे. नंतर पहा मित्रांनो, महत्त्वाचा पॉईंट, निवड प्रक्रिया कशी होणार आहे या पदासाठी. तर प्रस्तुत जाहिरातीमध्ये नमूद केलेली शैक्षणिक अर्हता ही किमान असून किमान अर्हता धारण केली म्हणून उमेदवार मुलाखतीस बोलवण्याकरिता पात्र असणार नाही. तर जाहिरातीस अनुसरून प्राप्त अर्जाची संख्या आयोगाच्या कार्यनियमावलीतील तरतुदीनुसार वाजवी प्रमाणापेक्षा जास्त असेल आणि अर्ज सादर केलेल्या सर्व पात्र उमेदवारांच्या मुलाखती घेणे सोयीस्कर नसल्यास मुलाखतीसाठी उमेदवारांची संख्या मर्यादित करण्याच्या दृष्टीने जाहिरातीमध्ये नमूद शैक्षणिक अर्हतेनुसार योग्य निकषाच्या आधारे अथवा चाळणी परीक्षेद्वारे मुलाखतीस पात्र उमेदवारांची संख्या मर्यादित करण्यात येईल. तर मित्रांनो, अर्जाची जर संख्या जर जास्त आली तर तुमची चाळणी परीक्षा होईल आणि कमी जर आली तर थेट तुमची मुलाखत होईल. तर चाळणी परीक्षा घेण्याची निश्चित झाल्यास शैक्षणिक अर्हता शिथिल केली जाणार नाही. तर चाळणी परीक्षा घेण्यात आल्यास आयोगाच्या कार्यनियमावलीतील तरतुदीनुसार किमान पर्सेंटाईल अर्हतामान लागू राहील. तर चाळणी परीक्षेचा अभ्यासक्रम, परीक्षेचे माध्यम व इतर बाबी लागू असल्यास आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येतील. तर मित्रांनो, जर परीक्षा घेण्याची जर ठरले चाळणी परीक्षा, तर याचा जो सिलेबस आहे, अभ्यासक्रम, परीक्षेचे माध्यम, इतर बाबी, तर तेही मित्रांनो संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. आणि मित्रांनो, आपले चॅनल वेळोवेळी ह्याचीही तुम्हाला मित्रांनो व्हिडिओ करून तुमच्यापर्यंत माहिती पोहोचेल. तर तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर चाळणी परीक्षेचे मित्रांनो घेतल्यास चाळणी परीक्षेचे गुण व मुलाखतीचे गुण एकत्रितरित्या विचारात घेऊन, तर चाळणी परीक्षा न झाल्यास केवळ मुलाखतीच्या गुणांच्या आधारे उमेदवारांची शिफारस करण्यात येईल. तर मुलाखतीमध्ये किमान 41% व त्यापेक्षा जास्त गुण मिळवणाऱ्या उमेदवारांचा शिफारशीसाठी विचार केला जाईल. तरी मित्रांनो, अतिशय चांगल्या जागा आहेत. तर तुम्हाला थेट चाळणी परीक्षा होणार आहे याची, जर अर्जाची संख्या जर जास्त आली तर. तर अर्ज करण्याची पद्धत मित्रांनो तुम्हाला माहीत आहे. प्रोफाईल तयार करायची आहे. MPSCच्या मित्रांनो संकेतस्थळावर जाऊन प्रोफाईल तयार करायची आहे आणि मित्रांनो तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तर नंतरचे मित्रांनो हे तुम्हाला डॉक्युमेंट लागतील. हे तुमच्याकडे डॉक्युमेंट असणे अतिशय मित्रांनो आवश्यक आहे. तर पहा, यासाठी मित्रांनो फीस जी आहे, शुल्क, तर अराखीव खुल्या प्रवर्गासाठी 394 रुपये फीस आहे. तर मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक, अनाथ, दिव्यांग रुपये यांच्यासाठी 294 रुपये फीस आहे. तर परीक्षा शुल्क ना परतावा आहे. उपरोक्त परीक्षा शुल्काव्यतिरिक्त बँक चार्जेस तसेच त्यावरील देय कर अतिरिक्त असतील.
तर मित्रांनो, चांगल्या जागा आहेत, नक्की तुम्ही फॉर्म भरा. या मित्रांनो शैक्षणिक अर्हतेमध्ये फार्मसीच्या तुम्ही बसत असाल तर. तर पहा मित्रांनो, ही जाहिरात आली आहे 29 जुलै 2025 आणि हे संपूर्ण तुम्हाला मित्रांनो PDF पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला टेलिग्राम चॅनलची लिंक देत आहे. धन्यवाद. माहिती जर आवडली असेल तर नक्की एक लाईक करा. धन्यवाद.